मालिकेतल्या अभिनेत्री प्रेक्षकांच्या आई होतात तेव्हा. आई होणं सोपं नाही असं प्रत्येक आई आपल्या मुलीला नेहमी सांगत असते. आई झाल्यावर येणारी जबाबदारी फार मोठी असते, पण मालिकांमध्ये चमकणाऱ्या नायिकांनी छोट्या पडद्यावर ही जबाबदारी लीलया पेलली आहे. सध्या सुरू असलेल्या मालिकांमधल्या आईच्या भूमिकांमध्ये दिसणाऱ्या अनेक अभिनेत्रींनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. प्रेक्षकांकडून त्यांना अनेकदा कौतुकाची पावतीही मिळते. काही वेळा असे अनुभव येतात जे कायमचे स्मरणात राहतात. असेच अनुभव काही अभिनेत्रींनी सांगितले आहेत. माईची माया. एकदा पस्तीशीतलं एक जोडपं मला भेटायला आलं. मला पाहताच ते दोघेही रडू लागले. ते गृहस्थ रडतच म्हणाले की आम्ही तुम्हाला रोज बघतो, तुम्हाला पाहून आईची आठवण येते. यावर काय बोलावं ते कळलंच नाही. माझ्या सासूबाई हुबेहूब तुमच्यासारख्या होत्या, तुम्ही आम्हाला जवळ घ्या असं म्हणून ती रडू लागली. त्यांचं रडणं पाहून काय करावं हे मला कळलं नाही. दुसरा एक किस्सा म्हणजे मला एकदा पन्नाशीतल्या काही बायका भेटायला आल्या होत्या. माई या व्यक्तिरेखेसारखं आपणही बोलावं, समजूतदारपणे वागावं असं त्यांना वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. मध्यंतरी लाईव्हवर असताना अमेरिकेतल्या प्रेक्षकांनी माई आम्हाला भेटायला अमेरिकेत या ना असंही सांगितलं. मालिकेतल्या त्या माऊलीवर प्रेम करणारे प्रेक्षक बघून मन भारावून जातं. शकुंतला नरे, ratris khel chale. मी साकारत असलेली हर्षदा ही व्यक्तिरेखा बऱ्याच अंशी माझ्या स्वभावाशी साम्य साधणारी आहे. मालिका सुरू झाल्यावर आमच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या एक वयस्कर आजी आमच्या घरी आल्या. आमची मालिका आणि त्यातील माझी भूमिका यावर चर्चा झाली. मी साकारत असलेल्या आईच्या पात्राचं कौतुक करत त्यांनी मला मिठाई दिली. तसंच यंदा मी कालाघोडा फेस्टिवलला गेले होते. तिथे फिरत असताना मागून जोरजोरात हर्षदा काकू अशी हाक ऐकू आल्याचं मला जाणवलं. मी मागे वळून पाहिल्यावर एक 7 ते 8 वर्षांची मुलगी माझ्याजवळ आली. ती जवळजवळ 10 मिनिटं माझ्यासोबत गप्पा मारत होती. मालिकेतील अनेक विषयांबद्दल तिने सांगितलं. प्रेमळ आई, काकू, तत्पर गृहिणी आणि जबाबदारीनं काम करणारी हर्षदा याबद्दलही तिने सांगितलं. राणी गुणाची. हम बने तुम बने. आईहून प्रिय आमची मालिका सुरू होऊन साधारण वर्ष झालं होतं. एक माणूस खास गोदाक्काला भेटण्यासाठी मुंबईहून कोल्हापूरला आला होता. त्याला भेटण्यासाठी मी मेकअप रूममधून बाहेर आले. मला बघता क्षणी त्याने साष्टांग दंडवत घातला आणि ढसाढसा रडू लागला. मालिका बघताना मला प्रत्येक वेळी माझ्या आईची आठवण येत असल्याचं त्यानं सांगितलं. तो प्रसंग मला भावूक करणारा होता. खरं पाहता गोदाक्का ही आईची भूमिका नसली तरी घरातील मुलांवरती आई एवढंच प्रेम करते आणि प्रेक्षकांपर्यंत ही बाब पोहोचवते. ही समाधान देणारी गोष्ट आहे. शिवाय सोशल मीडियावरून प्रेक्षक विविध कविता, लेख लिहून माझा आणि गोदाक्का या व्यक्तिरेखेचं कौतुक करतात. Chhaya sangavkar, तुझ्यात जीव रंगला.
शिवा लष्करेची आई म्हणजे मंगल या पात्राला खलनायिकेची छटा आहे. मध्यंतरी सुरमारीच्या सीनचं प्रक्षेपण झालं आणि कडक स्वभावाच्या आईचं प्रेम प्रेक्षकांच्या लक्षात आलं. माझ्या घरी काम करणाऱ्या मावशीने माझ्या भूमिकेचं कौतुक केलं. मालिकेत शिवा, सोनी, सिद्धी यांच्यावर तुमचा वचक असला तरीही त्यांच्याप्रती, त्या तिघांच्याही प्रती तुमची असलेली काळजीची भावना वेळोवेळी दिसत असते. त्यामुळे तुमचा रागीटपणाही गोड वाटतो असंही प्रेक्षक आवर्जून सांगतात. विद्या सावळे, जीव झाला येडापिसा. प्रत्येक वयोगटातील प्रेक्षक अरुंधती या व्यक्तिरेखेमध्ये आपली आई शोधतो. आमची मालिका नुकतीच सुरू होती आणि तेव्हा घडलेला एक प्रसंग आजही आठवतो. एका मंदिरात चित्रीकरण सुरू होतं आणि तिथे एक वयस्कर जोडपं दर्शनासाठी आलं होतं. मला पाहून ते दोघंही पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्या दिशेने आलं. तुम्हाला पाहिल्यावर आम्हाला आमची आई आठवते असं म्हणत त्यांनी माझं तोंड भरून कौतुक केलं, मला आशीर्वाद दिले. प्रत्येक वयोगटातील व्यक्तीला अरुंधती त्यांच्या आईप्रमाणे भासते. खरं तर ह्या भूमिकेचं आणि पर्यायाने आईचं यश आहे असंच मी म्हणेन. Madhurani Prabhulkar, aai kuthe kay karte. माझ्या बारिश या सिरीजमध्ये मुलीच्या लग्नाचं एक दृश्य आहे. ते करताना मी खूप भावूक झाले होते. ते दृश्य चित्रित झाल्यानंतर मी अक्षरशः ढसाढसा रडले. तेव्हा माझ्या मुलीचंही लग्न ठरलं होतं. सिरीजमध्ये दाखवल्याप्रमाणे माझ्या पोटच्या मुलीचंही लग्न होणार होतं. ऑनस्क्रीन मुलीसारखी माझी खरी मुलगी माझ्यापासून दूर जाणार या विचारानं मला रडू कोसळलं आणि त्यावेळी माझ्यासह सेटवरची सगळीच मंडळी भावूक झाली होती. त्या सिरीजमधली आई आधुनिक विचारांची दाखवण्यात आली आहे. नोकरी करता करता संपूर्ण कुटुंबाला सांभाळण्याची कसरत त्या आईला करावी लागत असते. तरुणांना ती आई जवळची वाटत असते. वेब विश्वातल्या अनुभवाबद्दल सांगायचं झालं तर या माध्यमाचा प्रेक्षक तरुण वर्ग आहे. त्यामुळे या स्मार्ट प्रेक्षकांना सगळं काही परफेक्ट लागतं आणि त्यानुसार आई साकारण्याचा प्रयत्न केला आहे. shubhangi latkar. शीमध्ये साकारलेली मी व्यक्तिरेखा वेगळ्या धाटणीची आहे. ते पात्र दुखण्याचं खरं खोटं नाटक करत असल्याचं दाखवायचं होतं, दुखत असल्याचं सोंग करणारं होतं. त्यामुळे मी शीमधल्या आईचं पात्र साकारताना सोंग आणल्याचा अभिनय करायचा होता. ते थोडं आव्हानात्मक होतं. चित्रीकरण सुरू होण्याआधी कार्यशाळा झाल्या आणि त्यामुळे त्या पात्राचे बारकावे समजले. प्रेक्षकांना माझ्या अभिनयाचा खूपच आवडला. ही सिरीज इंग्रजीमध्ये सुद्धा डब करण्यात आली. त्यामुळे माझं पात्र इंग्रजी प्रेक्षकांना जवळचं वाटेल अशा ढंगात इंग्रजीत संवाद बोलायचे होते. आवाजाच्या माध्यमातून अभिनय करण्याचा अनुभव या सिरीजमुळे मिळाला आणि एकंदरच सिरीजमध्ये मी साकारलेलं आईचं पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं. ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. सुहिता थत्ते.